हा माझा दिसतं तेवीस चोवीस वर्षाचा असलं त्या वेळ आणि वचपासून आईन मला सांगले चल बाबा असं म्हणून परंतु ती तशी खुश नसलीच नी कारण चलो घरातलं एकटोच त्यामुळे कशी ती सांगतली चल म्हणून आणि तो असं असं की पे वर्तमानपत्रांच्या विरोधी वातावरण सगळे चालू असले तापले वातावरण आमक उर्मी असली की आम्ही बरे काम म्हणून प्रवास आमचा सुरू झाला देशभरांच्या तांडवच्या तांडव कारसेवकांचं बाहेर सर आणि त्यांच्या घोषणा कितल कॅदे मोठ्या की एक घोषणा त्यांनी दिली दम दुम आवाज सगळं सगळीकडे पसरतालो की आमची रेल्वे सुटल्या कितलो लांब लांबपर्यंत आवाज ऐकप सगळ्या रेल्वे स्टेशन दुमदुमून दु, दु, सगळं आवाज भात जय श्रीराम जय जय आमचे आमच्या मोठे बायला म्हातारी तरुणी असे सगळे सगळे असले आणि अशीच रेल्वे फुडे अक्षरशः आम्ही एका स्टेशनाचेर पवली की येईल सुचून आता देवून जाय दवल्यावर धड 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 किती माझा धरून येता का किरे असे दिसताले सगळे हे काढा विचार दिला कोण आहे का असे आहे आम्ही म्हटलं पिकनिक आहे आमची हांगा पिकनिक राम जन्मचा विषय इथलं तापलेला असं पिकनिक गेल्या मागे वैर सकल करत आले ते आमकं लक्षात येत आले त्या काय लक्षात येतं की आम्ही कारचे वगैरे म्हणून परंतु शेवटी प्रूफही जाय नाही आणि आम्ही आवटेन त्यावटेन गेले नाटके थोडे करून आमकां भायर सरचे पडले ते थंय वातावरण आम्ही सुटले त्यांचे कसं आमकां तेंच्यानी आयडेंटीफाय करून आमकां अरेस्ट करून वयताना आमकां ग्रुपानूय वचपाक मेळना एकटो चल दोग जाण चल ग्रुपान ना आणि आमच्या लक्षात आले की थंसले जे भारतीय जनता पार्टी थंसल्या उत्तर प्रदेशातल्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे असले ते सगळ्यांनी आमची व्यवस्थेचे भर दिल्लो आमची व्यवस्था लागता काय ना ह्याच्याकडे ते पले आणि थंय धाड पडटाली पोलिसांची कोण तरी कंप्लेंट कंप्लेन करताना आणि पोलिसांची धाड थंय पडटाली कोण न्हातालो कोण नव्हून पूर्डले बेश्टो आराम करतालो कोण सतरंजी घालून गजाली मारतालो सगळे अशा वेळेचे पोलीस पुलीस पुलीस, पुलीस म्हटल्याबरोबर आम्ही धावले सगळे एका क्षणात एका घराकडे पावलं त्या घराकडे हा सांगता तुम्हाला किती की कि आमका जसे आधार देणार असले तसे थोडे विरोधक सुद्धा असले तर त्या घराकडे त्यांनी खाट घातले कोणी तरी आणि चार पाच भरगे यावटेन तेवढे असले यावटे तेवढे शेजारचे बी असले असले आपापल्या कामात ते जाणटे बे हा त्यांच्या गेलो गेल्या त्या पोलिसांक कळूक जाण हा मनीस म्हणून हा सांगले हा हंगासरलं म्हणून हेतरला म्हणून तर तो ठसवला माहिती सांगपा आलो खून करप आलो एका एका धर दर, एका धरून म्हणून एका धरून वर म्हणून हो आमचं न्हू आणि हा तर नाटक केलं थंय की हा इतुल्लत म्हणून आणि हे फकाणं करता असं राहलो राहलो अंदाज घेतला म्हणून लास्टाक गेलो तो पोलीस आणि मागे असे करून आमचे दीस चालू असले थोडे चलप खंय तरी आमची व्यवस्था केल्ली असताली आणि मागीर फुडें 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 पावल्या उपरांत असो क्षण येयलो आतां आमकां सिटी ना रानांसून मेळटा तशें मदीं नदी मेळ नदी क्रॉस करपाक जाय मदीं जंगल मे जंगल क्रॉस करपासले जवळ जवळ पन्नास किलोमीटर दीस रात्री चलताले हे चलताना सूचना असलो कमी बट सामान घेऊन बटो म्हणजे सामान कमी जे नवे असले बट वडले वडले बॅगो बी घेऊन येलेलेले आमचे बी पाय दुखताले धोपरां दुखताली पाय सुजले चपला बिपला तुटलेली झललेली नदी लागली आता नदी वसपचे कसे ते होडिवाला एकटा असलेला होडिन भरले त्यांनी आणि होडि आणि आन ये तो थांब म्हणून सांगता राव म्हणून सांगताला आम्ही आई गे वचन येतात अशा सांगतालो राह तुम्ही रा, काय काळजी करू नका किलो ओघ जाऊन रात जाऊ राती त्याची सेवा असली चालू हा अक्षरशः आमकां अजाब दिसल्याचे आणि त्याने सोडून त्या त्या, त्या पाराचे त्या वाटेन जेव्हा सोडले आम्ही देवले दवल्यावर पैसे देऊन सोदताले किती जर तो सांगताल नमस्कार करून ना आमको चाये आमची चपला बूट बीट कोणा कोणाची असले सगळे हे तुटलेले फुटलेले असे तर ते शिवून दिवसा प्रयत्न करतो शिवून दिवसा खात असं आणि तो सांगताला पैसे देतना नका पैसे नाका म्हणून किंवा कशे कसे कोणाचे भावना आणि श्रद्धा असतात ते पळया अशेच आम्ही पुढे गेले एका अशा मोकळ्या असे बसलेले असताना सांगले फुडले सूचना ह्यासर बसा आणि कानाक कोणतरी हे कांवे गुन्हाळले असले हातीन लोटो असलो चष्मा असलो टोपी असली आणि धोतर बीन असलेले असं लांब जणांना साठीच्या वयाचा असलो तो येलो झाडींसून येलो बाहेर झाडींसून बाहेर आलो आम्ही म्हणतो अरे बाबा कोण तरी मनीस त्यांचं येलो असं दिसता म्हणून आणि आता किरे करत पाहिजे म्हणून वाट पोहता आम्ही पोहता तो त्याने लक्ष नाही येलं त्याच्या आम्ही आणि त्यांनी सांगले नाही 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 आमारे आदमी फुडे फुडे आम्ही गेले आमकां रस्ते मेळपाक लागले डांबरी रस्ते मेळपाक लागले अशे सगळे त्या रस्त्यांचं आमकां दिसपाक लागले रस्त्यांचं पंचवीस जणांचा थोचा थो जय श्रीराम म्हणत व जय श्रीराम पुढे मेळ्या राम राम जय शिवा कायच ना आणि त्या वातावरणात जे असले ते आमची मनोवृत्ती कशी असली ती पळया तरंग कसे आम्ही असले ते पळया परत रानं जे रान जे पोलीस पोलिस आमच्या फाटल्यान लागले आम्ही हॉलानसून धावले रानं धावल्या काळो कसलो त्यामुळे आम्ही खय धावता खबर नसले परंतु तू पोलिसांना मेळ इतकंच खबर असले धावतश मनीसभर खोल पडलो सकल इतले इतले लांब लांब तृण असले थं पायांक तोपताले पाय एका तोपताले पडल्यावर आम्ही थंय रावले काळो हो घातलो आणि पोलिसांक काय दिसून आले मागीर ह्या वटेन त्या चॉर्च टॉर्च बीच मारून त्याचे फुडे फाटी येऊन रावले आणि मागीर रिटर्न गेले काल असो पहिलो घेतलो आम्ही पोलीस ना कोणाची जाग ना म्हटल्यावर आम्ही थंयच्यान मागी। मागीर मागीर पळोवप खंय खर्चटले कोणाचे कितें मोडलां काय कितें आनी मागीर थंयच्यान मागीर परत रिटर्न येवपाचो प्रयत्न करप आनी आपल्या जाग्यार पावताले प्रयत्न करप असे आम्ही अनुभव प्रसंग अनुभवलेले हो असा येताना आम्ही तोपर्यंत भारत असले लांब असले आम्हाला आडयलेले जेलीन जेलीत जेलीन जरी नसले तरीस्ट झाले आणि त्या त्यावेळेचे ऐकू गेले की कडे केलेले मुलायम सिंग आणि त्यांनी सांगलेलं आहे परिंदा परिय का म्हणून मागे सूचना जी आलेलो ते आणि तेथून असे आले की सूचना गोळीबार जाऊ शकता अशा प्रसंगान कोण आमच्या भितरले शकता आणि तिथल्यात वचपचं बाकीच्या वचपचे ना शरूय नदी हा वचपास नावाडी मेळटलो अशें ना पडलें तर पेन वेचे पडले जे जाय <laughs> आणि आमच्या भितरलेच मागे चार पाच जण तरी आम्ही नेलेले आसतना रातचे गेले रातची ट्रेन खंयची तरी असली गेले ते सकाळीं उठल्या आपण कळ्ळें की आरे ते गेले म्हणून आनी ते गेले ते मागी कसे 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 गेले तेंच्यांनी खंयचे नावाडी धरला शेर पार केली गेले पोलीस हे ते सगळे ते वातावरण त्यांचे असले वेळाचेर सोय आमची जी व्यवस्था केली त्या प्रमाणे थंय गेले थंय एक घराच्या स्लॅबाचेर व्यवस्था केल्लेली यांची नेत्यांची आचार्य दर, धर्मेंद्र जे असले उमा भारती असले ऋतुंबरा देवी असं आणि विनय कटिहार असले विनय कटियर सूत्रसंचालन करताले आणि मोठे मोठे नेते जे असले ने, लालकृष्ण अडवाणी जी असले सगळ्यांचे भाषणं आमकां सामकी तृप्त झाली आम्ही आमच्या आमकां असे मेळचें ना इतले मागीर लक्षात येयलें की परत थंयच्यान जेन्ना येतात हे जो थवो गेल्लो पळय थवो हे घेऊन गेलो कुराळ हे पिकास बी घेऊन गेल्लो ते परत रिटर्न येऊक लागले आणि पहिले जर क्या वा क्या हुआ? ते पिकास त्यांचे झाले आम्ही पहिले जे ठोकताले पय ते ठोकता ते, ते पिकास बिकास बँड म्हणजे कितले घट कन्स्ट्रक्शन असले ते पया पार बॅन जाता जमना हे पिकास बॅन जाता अशी परिस्थिती त्यांच्यानी पहिली आणि मागीर त्यांच्यानी दुसरा उपाय काढला त्यांनी डामडाम करपाक सुरुवात केली <laughs> त्यामुळे एक गुंबज पडला दुसरा गुंबज पडला तिसरा कुंबज पडला असं सांजपर्यंत ते सगळे झाले परंतु हे पडतना त्याचे वैर जे असले पण कारसेवक हो, त्या कारसेवकांना हो सगळे देगेचे कारसेवक हो सांगताले आरे देवा सकल देवा सकल देवा सकल, देव सकल तो पडलो आता हो पडतो हो सकल घालता तिथून ते थोडे देवले आणि थोडे देवपास मनस्तीन कशेच नसले ऐकत नसले वयल्यान भाषण चालताले पण ते सांगता उतरो उतरो नीचे कोश्यकपार आणि जो कोसाळ पळय तो घुंबज त्या कोसाळे आपण कितले भितल्यान भायर सरले कोण झाला कोण भितर दबून उरले देवा खबर पर। परंतु तो दुःखाचा प्रसंग चिरडले असले बॉडे भितर परंतु उर्मी किती असली की कि कितल्याशे शेकडो वर्षांचा कलंक पुसलो आणि मागीर जो धुरळ उसळ तो अक्षरशः तीन चार दिवस आम्ही थं तितले तिथले तीन चार तर धुळ पसरलेलं दिसलं आमका रात रातीस तो धुळ इतकं उसळला असं मागीचा वेळ सगळ्यांना राज्यानुरूप हे दिलेले कारसेवे खातीर वेळ दिलेला त्या रातच्या वेळेचे आम्ही कारसेवा करतो कारसेवा म्हणजे जो मल मलव पसरलेला असा माती ती भरपची अमकी म्हणून ओचपी ती भरपाची अमकेकडे असेच चालू असले पण त्यावेळेला बाल्टी मिळणार किया ती घेऊन जे फिरताले पण त्या तेवटेन ती दिवस तयार नसताली बैल एकटी हिरवी साडी घेऊन बायल असलेली मला अजून लक्ष ना माझ्या दोळ्या समोर असा हिरवी साडी नसलेली बो तरी ती बाळदी भरून वरताली आणि ओत्ताली आणि आमक दिसली मला ग्रामसेवा हो, का हे कार सेवा करटाली ती कोणीतरी माहिती तिका हे केलं समजायले की बाबा तसे नी सगळ्यां करी दी असं म्हणून तिने आम्हाला बालदी दिल्या परंतु मागी त्या दुर्ल्याचा त्रास सगळ्यांक जातो सगळे शिक पडले थंडीन शिक पडले तो विषय वेगळा परंतु त्यावेळेचा अनुभव हो असला आणि परत रामलल्ला आपल्या जाग्याचेर आपल्या मंदिरात हे ये येतले हेची ये आम्हाला खूप उत्साह असा उर्मी असा आनंद आह खूप बरं दिसता आणि आम्ही त्या प्रसंगान सहभाग असले हेचे आम्हाला आम्ही धन्य असा आम्हाला खूप अभिमान आता